नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जे आहे ना एक अपडेट आलेली आहे. ही कशा प्रकारे हे एक अपडेट आलेली आहे, त्या अपडेटमध्ये काय आहे आणि हे जे आहे सतरावा हप्ता जे म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता हे कधी भेटणार आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नोव्हेंबरचा जे हप्ता आहे, कारण का हे वीस तारीख कारण का आलेली आहे आणखी आतापर्यंत जे आहे ना हे हप्ता आलेला नाही आहे, कारण का नोव्हेंबरचा जे सतरावा हप्ता हे आणखी खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. कारण का हे जी आर आलेला होता की नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पैसे जमा होतील. त्यामुळे मित्रांनो आता भरपूर साऱ्या महिला चिंतित आहेत, कारण का नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही, कारण का नाव वगळण्यात आलेलं आहे का, हे असे भरपूर सारे कमेंटसुद्धा येत आहेत. तर मित्रांनो इलेक्शन चालू असल्यामुळे, कारण का हे आचारसंहिता लागू असल्यामुळे हे ना हे पैसे वाटपात थोडं विलंब होत आहे. त्यामुळे मित्रांनो हे पैसे येण्यात थोडा उशीर झालेला आहे. तर मित्रांनो हे नोव्हेंबरचा जे हप्ता आहे नोव्हेंबरचा जे हप्ता आहे हे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे, कारण का ही माहिती आदितीताई तटकरेंनी दिलेली आहे. हे जे आहे ना डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जमा होईल. असे भरपूर सारे कमेंट्स होते की दोन हप्ते जमा होणार आहेत का, तर त्याची काही आणखी पूर्ण परिपूर्ण माहिती आलेली नाही. जर जमा होत असतील तर त्याचीसुद्धा अपडेट आपल्या चॅनलवर ताबडतोब येत राहील. तर आता तर सध्या आहे ना हे फक्त नोव्हेंबरचा एका महिन्याचाच हप्ता जे आहे ना हे डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे, कारण का इलेक्शन चालू आहेत आणि आचारसंहिता लागू असल्यामुळे हे जे पैसे आहेत ना वाटपात विलंब होत आहे. त्यामुळे मित्रांनो काही टेन्शन घ्यायचं तर काही काळजी करायची गरज नाही, हे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात जमा होईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ इतकाच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचे अपडेट सर्वात अगोदर येत राहील. त्यामुळे मित्रांनो आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.